पिंपरी येथील अपघातामध्ये मसवड येथील तरुण ठार सातारा पंढरपूर रस्त्यावर पिंपरी तालुकामान येथे सायकल व महेंद्र कारचा जबरदस्त अपघात झाला या अपघातामध्ये एक तरुण ठार झालेला आहे अपघातामध्ये मसवड येथील महादेव भालेराव वय वर्ष अठ्ठावीस हा तरुण ठार झाला या प्रकरणी मसवड पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे दिनांक वीस जुलै रोजी दुपारी पिंपरी गावच्या हद्दीमध्ये बस स्टँडच्या जवळ साताऱ्याकडे जाणाऱ्या विजयानंद हनुमंत गुरव याने आपल्या ताब्यात असणाऱ्या एक्सयू तीनशे या महेंद्र कारने मोटारसायकल स्वाराला जबरदस्त धडक दिली यामध्ये तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला या मृत्यूच्या प्रकरणी कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अधिक तपास ए पी अक्षय सोनोने हे करीत आहे आपण पाहतात इंडिया न्यूज नाईन चॅनल इंडिया न्यूज नाईन चॅनलसाठी शहाजी लोखंडे मसवड प्रतिनिधी